आई नमस्कार, जय श्रीराम. तुमच्या सर्वांचे एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. ब्लॉगची सुरुवात बजरंगबलीचा दर्शन घेऊन झालं आहे. एक शनिवार आहे आज आणि आता आलो आहे घरी. बसूया आता जेवायला. आपण जस्ट उठून आंघोळ बिंगोल करून गेलो होतो देवळात पहिले सगळ्यात आधी. जेवल्यानंतर आज काय असं खास रुटीन नाही आहे गाईज, बघू तरी पण काय दाखवायला भेटतं तुम्हाला. आज काय कामं इमं तर आहेत नाही एवढे, अर्जंटमध्ये का आलं तर आपण जाऊ कुठेतरी, नाहीतर जमलं तर आज घरातलंच काहीतरी दाखवेल, कारण बाहेर निघायला बघू विचार करेल मी. कोणता आपल्या भाऊ लोकांचा कोणाचा फोन आला तर जाऊया बाहेर. आणि ना काहीच व्लॉग काढायला ना आता मला इंटरेस्ट नाही राहिला एवढा. मी ना व्लॉगिंग कधीच असं ना, एक मिनिट, व्लॉगिंग ना मी बंद करणार होतो, कारण ना मी फक्त कुत्रे जाम त्रास देतात इथं. यूट्यूब आहे ना, यूट्यूब मला फक्त एक असं मला चालू करायचं होतं म्हणून मी चालू केलं होतं व्लॉगिंग. आणि त्यामध्ये मला जे अचीव करायचं होतं अचीव झालं. म्हणजे मला चॅनल फक्त मॉनिटाईज करतपर्यंत बघायचं होतं की आपण करू शकतो का, पण एक वर्षामध्ये आपला चॅनल मॉनिटाईज झाला आणि सक्सेस भेटला आपल्याला जे पाहिजे होते. पण आता ना खरं सांगतो एवढं काय मूड होत नाही व्लॉगिंग करायचा. मस्त जे चालले रुटीन, बाहेर फिरणं बिरणं आणि घरची कामं, तेच सगळं करायला असं वाटते. पण व्लॉगिंग चालू ठेवायचं एकच कारण आहे, आमचे पप्पा. तर पप्पा आहे ना, पप्पा, मी पप्पाला एक दोन वेळा बोललेलो मला कंटाळा येतो व्लॉग काढायला, मी बंद करतो. पप्पा मला बोलले होते काय पण झालं तर व्लॉग बंद करू नको, भले तुला व्ह्यू जाऊ दे नाही जाऊन दे, एक व्ह्यू गेला दोन व्ह्यू गेला तरी पण व्लॉग काढत जा. भले तुला रोज नसेल जमत, महिन्यातून एक दोन व्लॉग टाक, हप्त्यातून एक दोन व्लॉग टाक, पण व्लॉगिंग बंद करू नको. पप्पा बोललेले त्याच्यामुळं मी व्लॉग काय बंद करत नाही, डेली टाकतोय. नाहीतर मी कधीच माझं मन होता बंद करायचा ब्लॉगिंग. आणि ना भले कोणी बघू ना तर नाही बघू, पण आमचे पप्पा आहेत ना माझे ब्लॉग दिवसभर बघत बसायचे मोबाईलमध्ये. भले आत्ताचा ब्लॉग असेल, जुना ब्लॉग असेल, पहिले त्यांनी 10 वेळा जरी बघितला असेल तरी पण ना त्यांच्या रूममध्ये मोबाईल चालू ठेवायचे. भले ते झोपले असतील ना, आवाज कमी करून ठेवायचे, पण ब्लॉग चालू ठेवायचे. TV बघत असतील बाजूला फोन ठेवायचे, माझा ब्लॉग चालू ठेवायचे. एवढा त्यांना माझा ब्लॉग बघायची आवड होती. आणि ना 10 वेळा बघू दे, 20 वेळा बघू दे, तरी पण ते ब्लॉग बघायचे कंटिन्यू, दिवसभर तेच बघायचे. म्हणून त्यांच्यामुळे मी ब्लॉगिंग चालू ठेवले, नंतर माझं मन होत नाही ब्लॉगिंगचं. तर चला आता जेवून बिवून घेऊया आता.
नंतर जरा आराम करू, बघू कसं काय रुटीन आहे ते. चला या.
या जेवायला आलूच्या देठाची आमटी केली. मला जाम आवडते आलूची आमटी आणि भाकरी आहे आणि शिर्डीचा प्रसाद दिला होता कोणीतरी, ते आहे. आणि एक नंबर लागते ही आमटी. उकडले त्यामध्ये चणे बिणं असतात सगळे, शेंगदाणे बिंगदाणे, प्रोटीन असतं एकदम भारी. तर गोड आंबट अशी लागते मस्त. तर घेतो जेवून आता गाईज. जेवल्यापासून लोलतोय बघा, टाइमपास करत बसला. आता वाजलेत 4:30. काहीच काम नाही केलं, बसल्या जागीच लोलतोय मी नुसता, रील्स बघत बसलेलो गाईज.
गाईज, बघता बघता झालेली आहे संध्याकाळ आणि आज काय ब्लॉग शूट केला नाही मी, 1-2 मिनटाचाच ब्लॉग शूट केलेला आहे, कारण सकाळपासून कुठं गेलोच नाही, घरातच आहे, नुसता लोलतोय, लोळून रील्स बघत बसलेलो कंटिन्यू दुपारपासून. आता बघूया, संध्याकाळ झाली, काय प्लॅन तर नाहीच आहे, जबरदस्ती काहीतरी प्लॅन बनवायला लागेल, कुठेतरी जावं लागेल. तर कसं काय आहे, पहिले चला काहीतरी कॉफी फी असेल तर कॉफी घेऊया, नाही तर काहीतरी स्नॅक्स बिक्स असेल तर खाऊया. जबरदस्ती कुठेतरी जाऊया मग आता बघूया, कारण ब्लॉग तर आज काहीच शूट केलं नाही आतापर्यंत, फक्त 1-2 मिनिटाचाच ब्लॉग शूट केलेला आहे मी. चलो अभी देखते हैं गाईज कसं काय प्लॅन आहे ते. या काहीच प्लॅन नाही, काही काम पण नव्हते आज आपल्याला, कुठं जायचं मन पण नाही. बघूया आता कसं काय.
तर घेतले जिरा बटर खायला आता दुधामध्ये. चहा मला नाही आवडत म्हणून घेतले. ब्लॅक टी पितो मी, पण मूड नाही आता, कॉफी पण नको प्यायला आज, बाहेर जाऊन पिऊया आता. कारण मनोज भाईचा फोन आला होता मला, बोलते ये भाई ये, बोलतो बाहेर.
तर चाललोय आता, निघालोय बाहेर, जस्ट असंच एक राऊंड मारू आणि येऊया घरी लवकरच. काय बोलू समजत नाही. घरातच बसणार होतो, मनोज भाईने फोन केला आपला मॅगडीचा, तर बोलतो का ये, बोलतो आज आला नाही, बोलतो त्याला वाटलं तर राऊंड मारून जा. चाललोय जस्ट राऊंड मारू, बघू गेलो तर कुठेतरी शांत जागेवर असं बसूया जरा जरा, काय नाही, चला शांत जागेवर जाऊन बसू एखाद्या, नंतर मग घरी येऊ जेवायला. दिमाग खराब आहे आज गाईज, म्हणून चला.
तर बघा आता आपले भाऊ लोकांना पण करमत नाही. मॅगडीच्या आपल्या भाऊनी फोन केलेला, बोलतो आज आला नाही, बोलतो कॉफी प्यायला. तर आता तिकडं चालू आहे, कॉफी पिऊया जरा. चला केले आता ऑर्डर मी कॉफी माझी येईल आता. आणि भाऊ लोक पण भेटले मला आता, बोलतं ये आल्यावर बरं वाटतं, बोलते जरा तुझ्याशी बोलून मस्ती करून.
सो गाईज, आज ना भरपूर कसा तरी बेकार वाटत होता, एकदम असा बेकार दिवस वाटत होता, वाईब एकदम अलग होती. त्यासाठी आता थोडा हिलिंग घेण्यासाठी आलो, हिलिंग घेण्यासाठी, कारण we don't have, मी नाही sorry, I don't have healing person, I have healing place. So place is Upvan lake. तर आता आलोय उपवन तलावाच्या इथे आलोय. कोण नाही, एकटाच आलेलो आहे बघा, मागं पण कोण नाही, आजूबाजूला पण कोण नाही, भाई कोणची गरज नाही आपल्याला. आपण कसा एकटाच आलोय वाईब घ्यायला जरा उपवन तलावाच्या इथे. थोडा आता बसूया जरा चिल करत, शांत शांत एकटाच हिलिंग घेत जरा, मग कसा जरा माइंड थोडा डायव्हर्ट होतो आणि फ्रेश फ्रेश वाटेल. तर चला आता जाऊया, बसूया एका जागेवरती शांत शांत जरा. अशी ना प्रत्येकाची एखादी हिलिंग प्लेस असते, तिकडे गेल्यावर त्याला भारी वाटतं. आपल्या आहेत कोळशेत खाडी आहे, फोर लेक आहे, भरपूर आहे, म्हणून गपचूप कोणाला काय बोललो पण ना, आलो एकटाच निघून भाई, किसी की जरूरतच नाही आहे ना आपण को, इसीलिए गाईज. तर गाईज आता एक तास होत आला, इथंच आहे मी, एकटाच बसलोय आणि एक नंबर वाईब येते भाई, एकदम शांत शांत बसून राहिलो एका जागेवरती, जस्ट असं समोर बघत बघत. आणि हा जो व्ह्यूच भारी आहे इकडचा आणि वातावरण जो आहे ॲम्बियन्स खतरनाक आहे. हिलिंग हिलिंग होते, लगेचच हिलिंग होते मूडची पूर्ण. हे बघा ना काय भारी वाटते बघा ना, एकदम शांत शांत, गाड्यांचा आवाज मध्येच.
बघा, मध्येच शांत होतं, मध्येच गाड्यांचा आवाज येतो, लोक येतात जातात त्यांना बघत. भारी एकदम. ट्राय करा, कोणाला एकदा करायचं असेल तर इथे येऊन बघा, नक्कीच एक नंबर वातावरण पण आहे, हिलिंग प्लेस आहे. आता थोडा वेळ अजून इथं बसणार आहे, त्याच्यानंतर मग जाईल घरी मी. बघू आता किती टायमाने जायचं, अजून अर्धा तास तरी बसतो. वाजलेत आता 10 इथेच. थोडा वेळ बसून मग घरी जाऊया, मग घरी जेवून बिवून आराम करूया. जायचं मनच नाही होत इकडून, एक नंबर वाटते गाईज. गाईज आता उपवन तलावावरून निघावून आलोय, बालकुम नाक्यावरती चाललोय मी. आपला कुणाल भाई येतोय, कुणाल भाऊ बोलला का तू ये बोलतो तिकडं, मी पोहोचतो. त्याला माझ्याशी काहीतरी काम आहे, बोलतो काहीतरी बोलायचं आहे इम्पॉर्टंट. तर बोललो ये चालेल. आता मग त्यांनी मला बालकुम नाक्यावरती थांबायला सांगितलंय. आता जाऊया भाईशी भेटूया, भरपूर दिवस झाले भेटलो नाही. माझा स्कूल फ्रेंड आहे हा कुणाल भाऊ, तो पण ब्लॉग बनवतो. तर त्याला सॅटर्डे संडे सुट्टी असते, तर आज मला बोलला तो भेटतो, मला काही काम आहे. तर चला आता जाऊन भेटूया भाईला, बघू काय काम आहे, बोलतो त्याच्याशी मी. चला येऊन थांबलोय बालकुम नाक्यावरती आणि आपला भाई येतोय. भाई नवी मुंबईला गेला होता दिघ्याला. मला बोलतो दिघ्यावरून मी कधीच निघालोय, तू फक्त इकडे भेट. बोलतो घरी जाऊ नको काय. जस्ट आताच येऊन फोन गेला त्याचा, कॉल व्हिडिओ कट झाला होता. भाई बोलतो पोचलोय, लगेचच आलो. चला आता भेटू त्याला, मग जाऊ घरी. काय बोलतो भावा,
काय बोलतो, कसं आहे?
गेलता कुठं?
हा काम होतं रे, सॉरी हा भाई, लेट झालं.
ब्लॉग चालू आहे,
फॉलो करा भाईला, सबस्क्राईब करा, फुल सपोर्ट करा भाई, फुल सपोर्ट करा. खूप मेहनत घेतोय, खूप मेहनत घेतोय भाई, फुल सपोर्ट करा भाई.
खूप दिवसांनी भेटलोय भावाला. सो आता बाईला भेटून झाल्यानंतर आलोय घरी, फ्रेश बिश झालेलो आहे आणि आता जेवायला बसूया. भूक लागली काही, बाहेर नाही काय खाल्लं मी आज. चला बसूया जेवायला, बघू काय आहे. आलूवड्या तर असतील ते मला 100% माहिती, कारण आपण काल आलूवड्या आणून दिल्या होत्या, आलूची पानं आणून दिली होती. आता चला बघूया, बसूया जेवायला.
बघा, सोया चिल्ली आहे, आलूची आमटी आहे, आलू वडा आणि चपाती. तर आता घेऊया जेवण. शनिवार आहे तर आज व्हेज खातोय आपण. चला गाईज.
तर जेवण झालेलं आहे आणि आता परत आलोय बाहेर मी. का माहिती आहे का? आईस्क्रीम आणण्यासाठी बाहेर आलोय. बोललो आता जेवलं तर सगळ्यांसाठी आईस्क्रीम आणूया. नानाने सांगितलं आईस्क्रीम आण. तर चला लगेचच जाऊन येऊ. बास्ता आता मेडिकल चालू भेटलं तर ठीक आहे, नाहीतर काल्हेरला जायला लागेल मला आईस्क्रीम आणायला. ते सगळे चला आता बघूया. बारीक पोरं ना 12 वाजले तरी फुटबॉल खेळतात तिथं. मागं बघितलं मी आता, मजा घेतात थंडीची. आला पण आता नाना बोलले म्हणून आलोय मी परत. आणि आजकाल ना थंडी कमी झाली काहीच. थंडी मध्ये जाम वाजत होती, आता काल परवापासून एकदम कमी झाले. इथल्या इथंच जाऊ आपण, घेऊन येऊ जे पाहिजे ते. रात्री फिरायला जाम आवडतं मला, मस्त वाईब असते रात्रीची फिरायची वगैरे. हा मेडिकल आहे चालू काल्हेरला ना जात तिथं ते फालुदा बिलुदा आणायला. आईस्क्रीम आईस्क्रीम आहे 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 आहे. अस्कुट अस्कुट ह याच्यावर बघू कुठले आहे अस्कुट. आणि अभी चल पडे हे घर पे. पहिले भरपूर आणायचे नाना, आता कमी झाले जरा पप्पांचे झाल्यापासून. इकडं एवढी रात्र झाले तरी गाड्या पण एवढ्या चालतात ना, धूल पण एवढी उडते ना, वैताग येतं. सकाळी तर सकाळी, रात्री तर रात्री. काही हे बघा समोरून पण आता गाडी आली. तर जो आजचा जो ब्लॉग आहे गाईज इथेच करूया एंड. पण भेटूया उद्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, जय श्रीराम.